आवर्त सारणीचा प्रवास, डॉबेरायनरची त्रिके आणि न्यूलँड्सची अष्टके, Dobereiner's triads and Newlands octaves. आजपासून साधारण 200 वर्षांपूर्वीचा काळ. 19व्या शतकाची सुरुवात. रसायनशास्त्राच्या जगात खळबळ माजली होती. नवनवीन मूलद्रव्यांचा शोध लागत होता. त्यांची संख्या वाढत होती. सर्व मूलद्रव्यांना समजून घेणं आणि त्यांचे गुणधर्म लक्षात ठेवणं हे मोठं आव्हान होतं. जगभरातले शास्त्रज्ञ यावर उपाय शोधत होते. त्यापैकीच एक होते जर्मन शास्त्रज्ञ डॉबेरायनर. सन 1829 मध्ये त्यांनी मूलद्रव्यांचे गुणधर्म लक्षात घेऊन समान गुणधर्म असणाऱ्या तीन तीन मूलद्रव्यांचे गट तयार केले. नाव दिलं त्रिक, इंग्लिशमध्ये ट्रायॅड्स. त्यांना एक पॅटर्न दिसला. एका त्रिकामधील तीन मूलद्रव्यांची मांडणी जर अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने केली तर मधल्या मूलद्रव्याच्या अणूचं वस्तुमान साधारणपणे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतकंच आढळलं. उदाहरणार्थ हे त्रिक लिथियम, सोडियम, पोटॅशियम. लिथियमचं अणुवस्तुमान आहे जवळपास 7, पोटॅशियमचं आहे जवळपास 39, यांची सरासरी झाली 23. हे सोडियमच्या अणूचं वस्तुमान आहे. पण सर्व मूलद्रव्यांना अशा प्रकारे व्यवस्थितपणे लावण्यात डॉबेरायनरला यश आलं का? नाही. त्रिक सिद्धांताच्या आधारे फक्त काहीच त्रिके बनवता आली. त्या काळी काहीच मूलद्रव्यांबाबतची माहिती उपलब्ध होती. नंतर सापडलेल्या मूलद्रव्यांचे त्रिक सिद्धांताच्या आधारे गट करता आले नाहीत. उदाहरणार्थ हे त्रिक, यामध्ये 20 आणि 84 यांची सरासरी होते 52. पण मधलं मूलद्रव्य म्हणजे आर्गॉनच्या अणूचं वस्तुमान आहे जवळपास 40. झाली ना गडबड? डॉबेरायनरच्या नंतर आले शास्त्रज्ञ जॉन न्यूलँड्स. त्यांनी मूलद्रव्ये त्यांच्या अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमामध्ये लावली आणि लक्षात आलं की दर आठव्या मूलद्रव्यांचे गुणधर्म पहिल्या मूलद्रव्याशी जुळणारे आहेत. संगीतामध्ये आठवा स्वर पहिल्या स्वरासारखा असतो ना, तसंच.
लिथियमचे गुणधर्म सोडियमच्या गुणधर्मासोबत जुळतात आणि बेरिलियमचे मॅग्नेशियमसोबत. आहे ना कमाल? संगीतामधील अष्टकांशी साधर्म्य असल्यामुळे यांचं नाव आहे न्यूलंड्सचा अष्टकांचा नियम. इंग्लिशमध्ये न्यूलंड्स लॉ ऑफ ऑक्टेव्स. मूलद्रव्यांच्या वर्गीकरणामध्ये हा प्रयत्न महत्त्वाचा होता. एका ठराविक अंतराने गुणधर्मांची पुनरावृत्ती होते हे पहिल्यांदाच लक्षात आलं. याला आवर्त म्हणतात, इंग्लिशमध्ये पिरियॉडिसिटी. मग आपण आता सुद्धा न्यूलंड्सच्या वर्गीकरणाचा उपयोग करतो का? नाही, कारण यात काही त्रुटी होत्या. हा नियम फक्त कॅल्शियमपर्यंतच लागू होत होता. त्यानंतर आठव्या मूलद्रव्यांचे गुणधर्म पहिल्या मूलद्रव्यांशी जुळत नव्हते. न्यूलंड्सने कोबाल्ट आणि निकेल या दोन धातूंना एकत्र ठेवले, ते पण अधातूंच्या समूहात. त्यांचे गुण या दोघांपेक्षा एकदम वेगळे आहेत. न्यूलंड्सला वाटत होतं आता नवीन मूलद्रव्य सापडणार नाहीत, पण असं झालं नाही. त्यानंतर बऱ्याच नवीन मूलद्रव्यांचा शोध लागला आणि नोबल गॅसेस म्हणजे निष्क्रिय वायूंच्या शोधानंतर तर अष्टक नियम पूर्णपणेच गडबडला. डॉबेरायनर आणि न्यूलंड्सच्या नंतरही अनेक शास्त्रज्ञांनी मूलद्रव्यांच्या वर्गीकरणावर काम केलं. आता तुमच्यासाठी एक काम. आता आपल्याला माहिती आहे की अणुवस्तुमान हे प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या संख्येवर अवलंबून असतं. पण डॉबेरायनर आणि न्यूलंड्सच्या वेळी तर अणूमध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असतात हे माहीतच नव्हतं. मग त्यांनी अणूचं वस्तुमान कसं शोधून काढलं असेल? या प्रश्नाचं उत्तर शोधा.